ज्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलं, पद्मश्री पोपटरावजी पवार साहेब उपस्थित झालेले आहेत.
परिमल हात वर कर, परिमल.
आपल्या अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त आदरणीय यशवंतजी डांगे साहेब, आपलंही आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
अक्षय.
पद्मश्री सन्माननीय पोपटरावजी पवार, त्याचबरोबर आयुक्त यशवंतजी डांगे साहेब, अहिल्यानगर महानगरपालिका.
युवराज गुरुंगले आपण लाल फीत आणि निळ्या फीत आणायचं आहे.
मी अजितदादा जगताप यांना विनंती करतो, आपण कृपया स्टेजकडे यावं, माझ्या डायसकडे यावं. अजितदादा जगताप.
संपलेल्या कुस्तीमध्ये विशाल मस्के छत्रपती संभाजीनगर यांच्या पुढच्या फेरीमध्ये प्रवेश.
Muntazir Sarnobat Dharashiv red costume, Manish Chavan Mumbai शहर ब्ल्यू कास्टूम.
भुजबळ सर, पाहुणे येत आहेत का? नाही ना?
अभिजित शेटे पुणे शहर लालपट्टी, सौरभ तांबवे मुंबई उपशहर निळीपट्टी.
माती आखाडा 2 वरील कुस्ती लावून घ्या. चला,
चला पहिलवान.
चालू कुस्तीनंतर अमर मोहनकर नागपूर लाल फीत विरुद्ध ओम तापकीर पिंपरी चिंचवड निळपीत आपण तयार राहायचा.
चालू कुस्ती मॅट क्रमांक 2 ची चालू कुस्ती झाल्यानंतर मनीष मोहिते धाराशिव लाल कास्टोम, गोरख गोळेकर सातारा निळा कास्टोम, संग्राम जेलेवाड नांदेड लाल कास्टोम, सुशांत चौधरी ठाणे ग्रामीण निळा कास्टोम तयार राहायचे.
मॅट क्रमांक 1 वर चालू कुस्तीनंतर Prajwal Sahare Wardha red costume, Saurabh Shingade Pimpri Chinchwad blue costume.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम परिधान केलेला परिमल राव चंद्रपूर विजय झाले. मनीष मोहिते धाराशिव लाल कास्टूम, गोरख कोळेकर सातारा निळा कास्टूम.
माती आखाडा जे जज आहेत त्यांच्या पाठीमाग गर्दी झाली ते हटवावी. चला बाहेर. माती आखाडा 2 साईड पंचाच्या साईडचे जे प्रेक्षक आहेत त्यांनी बाहेर जायचं आहे बॅरिकेडच्या. चला, आयोजकांना विनंती आहे, सर्व पब्लिक बॅरिकेडच्या बाहेर काढायचं आहे.
मनीष मोहिते धाराशिव.
ए चल की रे बाय. सर आपल्या पाठीमागचे साईड पण माती आखाडा 2
मनीष मोहिते धाराशिव लाल कास्टूम.
बाहेर काढा ते सर्व,
ए मनीष ना रे, चल चल
सगळे बाहेर काढा तिथले.
मनीष हातवर कर. गोरख okay.
Prajwal Sahare Wardha red costume, Saurabh Shingade Pimpri Chinchwad blue costume.
Sir,
ए चला रे.
त्या दोघंही कोच किटमध्ये नाहीत, किटमध्ये घालून या दोन्ही कोच, त्यांना बाहेर काढा.
हॅलो,
थांबवा कुस्ती.
जे आमचे पत्रकार बांधव आहेत, मीडियावाले, त्यांना आपण एक I card दिलेलं आहे प्रत्येकाला, तर ते ज्यांना मिळालं नसेल त्यांनी इकडे संपर्क साधावा.
मॅट एक नंबर मॅटवरती
Prajwal Sahare
आमचे दिनेश,
coach, एक नंबर मॅट वरती कोच आहेत, एक नंबर मॅटचे कोच.
Wardha red costume.
हा यश मदने यांना संपर्क करून सर्व पत्रकार बांधवांनी त्यांच्याकडून I card घ्यावे ही विनंती करतो.
कोचनी स्टेजच्या खाली जाऊन प्रॉपर किटमध्ये यावे.
आणि Maharashtra_Kesari 2025 महाराष्ट्रातील जिगरबाज वाघांचा महासंग्राम मैदानावरती सुरू आहे. सर्व पैलवानांना प्रोत्साहन देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले सर्व अहिल्यानगरकर, अहिल्यानगरकरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभरातून ही सर्व मंडळी आलेली आहेत. मी सर्वांचं
सर
चालू कुस्तीनंतर 57 किलो दुसऱ्या फेरीला
एक मिनिट, एक मिनिट, एक महत्वाची सूचना. सर्व कुस्तीगीर, मार्गदर्शक, संघ व्यवस्थापक, उद्या सकाळी होणारी वजने 10 वाजता सुरू होतील. आपल्या नियोजित कार्यक्रमामध्ये सकाळी 8 वाजता नमूद केलेला आहे, परंतु 8 ते 10:30 11 पर्यंत कुस्त्या चालणार आहेत. म्हणून उद्या सकाळी जी वजनं होणार आहेत त्या तीनही गटाची गाडी मातीची वजने सकाळी 10 वाजता होतील, याची नोंद घ्या. धन्यवाद.
युवराज करुंदुले पायातील लाल फीत आणि निळ्या फीत आणायच्या आहेत. इथं कमी पडत्यात, आपण त्याची तजवीज करायच्या.
चालू कुस्तीनंतर मॅट नंबर 1 वर Vijay Mhatre Kalyan red costume, Pradeep Mangade Hingoli blue costume.
माती आखाडा 2 वर चालू कुस्तीनंतर 57 किलो दुसऱ्या फेरीला सुरुवात होत आहे. विजेत्या पैलवानांनी तयार राहायचा. पहिली कुस्ती होते गहिनीनाथ शिर्के बीड लाल फीत विरुद्ध
माजी महापौर संजयजी शिंदे, नगरसेवक आप्पा नळकांडे, नगरसेवक सचिन भाऊ शिंदे याही मान्यवरांचं सहर्ष स्वागत.
अमित साळवी कोल्हापूर निळेफेर आपण तयार राहायचा. त्यानंतर सौरभ इगले सोलापूर लाल फीत विरुद्ध सुमित गायकवाड धुळे निळे फीत आपण तयार राहायचा.
मॅट क्रमांक 2 ची चालू कुस्ती झाल्यानंतर संग्राम जेलेवाड नांदेड लाल कास्टोम, सुशांत चौधरी ठाणे ग्रामीण निळा कास्टोम, विनायक भोईर कल्याण लाल कास्टोम, आयुष कारले जळगाव निळा कास्टोम तयार लागायचे.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टूम धारण केलेला ओमकार तापकीर पिंपरी चिंचवड हा चितपटीने विजयी. अभिनंदन पैलवान. चला दुसरी फेरी सुरुवात होत आहे. 57 किलो
मॅट क्रमांक 1 वर विजय म्हात्रे Kalyan, रेड costume.
गहिनीनाथ शिर्के बीड लाल फीत विरुद्ध Amit Salvi Kolhapur निळे फीत आत यायचा.
नगरसेवक संजयजी, नगरसेवक आदरणीय गेणाप्पा साहेब उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत. संतोषजी गेणाप्पा.
या कुस्तीनंतर सौरभ.